बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये हजारो विद्यार्थ्यांच्या पदव्या विद्यापीठामध्ये पडून आहेत. एकशे शहात्तर कॉलेजचे दुर्लक्ष पाहायला मिळतंय आणि विद्यापीठानं यावर खुलासा मागवलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा दीक्षांत सोहळा होऊन दोन महिने उलटले तरी मात्र संलग्न एकशे शहात्तर महाविद्यालयांनी अजूनही विद्यापीठांकडून विद्यार्थ्यांच्या पदवी प्रमाणपत्रांचा ताबा घेतलेला नाही. यातील एकशे एकवीस महाविद्यालयांनी परीक्षा विभागाच्या सूचनांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, पदवी प्रमाणपत्र अजूनही पडून आहेत. संभाजीनगरमध्ये अनेक विद्यापीठांमध्ये हा प्रकार समोर आलेला आहे. सविस्तर.
नक्कीच ते जर पाहायला गेलं तर अंतिम वर्षाची परीक्षा झाल्यानंतर पदवीचे प्रमाणपत्र जे आहे ते विद्यापीठामधून मिळत असते. मात्र मराठवाड्यामध्ये जर पाहायला गेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या दीक्षांत सोहळा जो आहे तो होऊन दोन महिने उलटले आहे आणि त्याचवेळी संपूर्ण महाविद्यालयाचे पदवीचे प्रमाणपत्र जे आहे ते वाटप करण्यात येणार होते, परंतु तब्बल एकशे शहात्तर महाविद्यालयाने जे आहे ते विद्यापीठामधून हे प्रमाणपत्र आणलेच नाही. त्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचे पदवीचे प्रमाणपत्र जे आहे ते पडून आहेत. तब्बल एकशे शहात्तर विद्या महाविद्यालयाचे जे आहे ते प्रमाणपत्र या ठिकाणी आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांना याचा मोठा फटका जो आहे तो सहन करावा लागत आहे. ज्या विद्यार्थ्यांना पदवीचे प्रमाणपत्र लागत आहे त्या विद्यार्थ्यांना थेट विद्यापीठामध्ये येऊन ते प्रमाणपत्र घ्यावं लागत आहे. त्यामुळे आता कॉलेजचे हे दुर्लक्ष असल्याचं बोलले जात आहे.
अगदी विजय, पण मराठवाडा विद्यापीठाकडून याबाबतचा काही खुलासा देण्यात आलेला आहे का?
या बाबतीत मराठवाडा विद्यापीठाकडून अद्यापही खुलासा करण्यात आलेला नाही, परंतु एकोणतीस एप्रिल पर्यंत जे आहे ते संपूर्ण महाविद्यालय जे आहे त्यांना लेखी सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहे. नंतर विद्यापीठाद्वारे देण्यात आलेल्या आहे, अन्यथा कारवाई करण्यात येईल असं देखील विद्यापीठाच्या वतीने नोटीस जी आहे ती तब्बल एकशे शहात्तर महाविद्यालयांना काढण्यात आलेली आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.